नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. एक कुकरच्या एका शिटीमध्ये ही बिर्याणी होते आणि झटपट अशी तयार होते. कमी मेहनतीमध्ये ही बिर्याणी तयार होते. तुम्ही नक्की बनवा.
आता हे बघा, इथे आपण चारशे ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलो चिकनसाठी चारशे ग्रॅम आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो आपण बिर्याणीसाठी वापरतो तो. आणि आता हा जुना तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे की ज्यामुळे आपला तांदूळ असा छान फुलेल आणि असा मोकळा मोकळा होईल. आता आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ असा हा धुवून घ्यायचा आहे पाण्याने हा तांदूळ. त्यातले जे काय धूळ किंवा त्या पावडर असेल ते सगळं निघून जाईल आणि यातलं जे स्टार्च असेल थोडंफार तर ते पण सुद्धा निघून जातं. आता हे बघा, आपण स्वच्छ धुवून घेतलेला हा तांदूळ. आता आपल्याला काय करायचंय की याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. हे बघा, एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हा तांदूळ पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. भिजत याच्यासाठी घालायचं आहे की आपली जी बिर्याणी आहे ती छान मस्त अशी मोकळी होईल. आणि हे बघा, आता आपण इथे अर्धा किलो चिकन घेतलंय, ते स्वच्छ दोन ते तीन वेळा मी धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, थोडं मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे काश्मीरी रेड चिली पावडर. आता हे माझ्याकडे रेड चिली पावडर मी घरगुती मसाला जो होता आपल्याकडे तो मी वापरलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं गरम मसाला आणि नंतर यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीर, पुदिना याची मी पेस्ट करून घेतली आहे. पण तुम्ही जर पुदिना याचे पानं जरी टाकले यामध्ये तरी चालणार आहे. पुदिन्याचे मी इथे पेस्ट तयार करून घेतले. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत ही उभी बारीक चिरून घेतलेली मी ही हिरवी मिरची आहे ती घालायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला तीन चमचे दही घालायचं आहे आणि सगळ्यात शेवटी मी येथे घालणार आहे बिर्याणी मसाला. हे बघा, इथे हा बिर्याणी मसाला आहे सुहानाचा, तो मी इथे घालते थोडासा की ज्यामुळे आपल्या बिर्याणीला टेस्ट येईल. त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे धनेपूड आणि थोडंसं हळद घालायची आहे कलर येण्यासाठी. आणि आता हे सर्व मसाले आपल्याला छान असं हे चिकनला लावून घ्यायचे आहे, मॅरिनेट करायचं आहे. हे बघा, इथे छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे मी जे दही वापरले इथे फ्रेश दही वापरायचं आहे, आंबट दही आपल्याला वापरायचं नाहीये. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून अर्धा तास आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. आणि अर्धा तासानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे अर्धा तास होऊ द्यायचा आहे. मग त्यानंतर आपण इथे मी दोन ते तीन चमचे, हे बघा इथे मी तूप घेतलेलं आहे, या तुपामध्ये आपण बिर्याणी करणार आहे की ज्यामुळे आपली बिर्याणीला छान अशी टेस्ट येणार आहे. तूप आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे.
हे बघा, आता आपलं मस्तपैकी तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. त्यानंतर येथे खडे मसाले, तुमच्याकडे जेवढे खडे मसाले असेल, स्टार फूल, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, मिरे, आपली हिरवी वेलची, मसाला वेलची, हे सगळं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, आणि एक ते दोन मिनिटं छान फ्राय व्हायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे हे आलं लसूण आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली होती आधी, ती थोडी यामध्ये पुन्हा आपल्याला घालून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या बिर्याणीला छान अशी टेस्ट येणार आहे. आता हे सर्व आपल्याला छान एक मिनिटासाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला मीडियम साईजचा किंवा थोडासा मोठा बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा उभा सुद्धा तुम्ही पातळ स्लाइस सुद्धा याचे करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला कांदा चिरून यामध्ये घालायचा आहे आणि आपण मस्तपैकी याला एक ते दोन मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण कांदा छान फ्राय झालेला आहे. आता इथे मी टोमॅटो सुद्धा एक मीडियम साईजचा किंवा थोडा लहान घेतला तरी चालणार आहे. आणि आता हे सर्व आपल्याला छान यामध्ये घालून आपल्याला मस्त हे एकजीव करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो आपला एकजीव झाला पाहिजे, म्हणजे आपल्या बिर्याणीला छान अशी टेस्ट येईल. आता यामध्ये आपण सगळ्यात आधी हे मसाले घालून घेणार आहोत. थोडीशी हळद, आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा मसाले घातले तर त्या प्रमाणातच आपण इथे मसाले घालायचे. जसं तुम्ही तिखट खाल त्याप्रमाणे इथे मी हळद, धने पावडर आणि थोडंसं पुन्हा मी थोडं तिखट घेतलेलं आहे. मला थोडी तिखट अशी बिर्याणी आवडते म्हणून मी थोडंसं तिखट अजून घातलंय. तुम्ही जर आवडत नसेल तर थोडं कमी तिखट घाला. आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून एक ते दोन मिनिटं आपल्याला हे सर्व मसाले आणि कांदा आणि टोमॅटो एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त आपला कांदा आणि टोमॅटो एकजीव झालेला आहे. आता थोडासा मी आपण मॅरिनेट करताना तर बिर्याणी मसाला घातलेलाच होता, पण पुन्हा आपल्याला थोडासा मी येथे घालते की अजून आपल्या बिर्याणी छान होईल. मी थोडासा अजून घालून घेतलाय बिर्याणी मसाला. आणि आता यामध्ये आपण जे चिकन अर्धा तास झालेला आहे मॅरिनेट करून, आता हे अर्धा तास झालेलं चिकन मॅरिनेट आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचंय. आता हे दही, आपण यामध्ये दही घातलेलं आहे त्यामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे आपण यामध्ये पाणी घालताना थोडं बेतानेच घालायचंय. आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
करू का?
आता हे बघा, आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता येथे मी आपण चारशे ग्राम इथे जो तांदूळ घेतलेला आहे, भिजत घातलेला होता, तो आता आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता हे सर्व छान मिक्स करायचंय, चिकन आणि तांदूळ.
आता चिकन आणि तांदूळ छान मिक्स करून झालाय. आता इथे मी पाणी घालते. आता पाणी किती घालायचं तर इथे मी आता दोन वाट्या तांदूळ होता तर पावणे दोन वाटी आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. इथे मी थोडंसं पाणी का राहू दिलंय हे तुम्हाला सांगते. इथे मी हे कोमट पाणी घेतलेलं आहे गरम. आता हे काय करायचंय, जे चिकन आपण मॅरिनेट केलेलं होतं त्या भांड्याला थोडंसं असं मसाला राहतो, त्या मसाल्यात मी थोडं पाणी घालून हे धुवून घेतलेलं आहे आणि, आणि यामध्ये आपण ते पाणी घालून घ्यायचंय. आणि आता आपल्याला यामध्ये घालायचंय चवीनुसार मीठ. आपण मॅरिनेट करताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे सुद्धा मीठ घालताना थोडं बेतानेच घाला. आणि हे बघा, हे सर्व छान आपल्याला असं मिक्स करायचंय. तुम्ही बघू शकता आपलं दही दह्याला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे पाणी थोडं कमीच घाला आणि आपली बिर्याणी अशी मोकळी होईल. हे बघा, मस्तपैकी आपण आता हे सर्व घातल्यानंतर आपल्या सगळ्यात शेवटी मस्त भरपूर अशी कोथिंबीर यावरती घालायची आहे. आणि आता आपल्याला काय करायचंय, कुकरचं झाकण लावायचंय आणि मीडियम हीटवरती आपल्याला एक शिटी घ्यायची आहे. जास्तीत जास्त दोन शिट्या घ्या आणि कमीत कमी. हे बघा, कुकर आपला थंड झालाय, प्रेशरही गेलेलं आहे. आता आपण यात उघडून बघूया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त दिसते, छानही दिसते आणि झटपट अशी रेसिपी आहे. आता तुम्ही बघू शकता, आता प्रॉब्लेम असा असतो की चिकन शिजलंय की नाही, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम बिर्याणीमध्ये असतो. आता मी दाखवते की आपण चिकन शिजलंय का नाही शिजलंय. हे बघा, मस्तपैकी आपलं चिकन हे असं शिजलेलं आहे. आता काही वेळेला प्रॉब्लेम काय होतो की हे बघा, बिर्याणीमध्ये आपला पाणी नाही आहे, पण काही जणांना असं होतं की भात चिकट होतो किंवा पाणी राहतं. मग अशा वेळेला आपण काय करायला पाहिजे, तर अशा वेळेला आपण क-, तवा घ्यायचा आहे, तव्यावरती हे कुकरचं शिटी काढून टाकायची आहे आणि गरम तव्यावरती आपल्याला कुकर ठेवायचं आहे. एक पाच ते दहा मिनिटं ठेवायचं आहे की त्यातला जो चिकटपणा आहे भाताचा तो निघून जाईल, त्यातलं पाणी शोषलं जाईल आणि कुकरचं शिटी काढून आपण कुकरला झाकण लावायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आता एका बाउलमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. यावरती थोडीशी अशी कोथिंबीर आणि स्प्रिंग ओनियन म्हणजे कांद्याची पात ती सुद्धा आपण यावरती थोडीशी अशी घालून घ्यायची आहे मस्तपैकी आपल्या. आणि ही झटपट अशी ही, अ, चिकन बिर्याणी आहे प्रेशर कुकरमध्ये आणि मी मस्त सविस्तर तुम्हाला ही सांगितलेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की करून बघा, टेस्टलाही खूप छान होते, माझ्या घरामध्ये सगळ्यांना आवडते. तुम्ही सुद्धा करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.